मुसलमानी आक्रमणांचा रोष झेलूनसुद्धा आपल्या वैभवाची आठवण करून देणारे चांगदेव मंदिर जळगाव जिल्ह्यात स्थित आहे. 3000 वर्षे जुनं असणारे हे मंदिर स्थापत्यशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना आहे. मंदिर स्थापत्य अभ्यासकांसाठी जणू काही आश्चर्यच. दुसरा सेनू या देवगिरीच्या यादव सम्राटाचा मांडलिक गोविंदराजा याने हे मंदिर 11व्या शतकात बांधले. गुरुकुल पद्धतीचा या भागात प्रसार होता. हे मंदिर संत चांगदेवास समर्पित आहे. संत चांगदेव 1400 वर्षे येथे वास्तव करत होते असे मानले जाते. मुक्ताईनगर हे तालुक्याचं ठिकाण आहे. तिथून ऑटो घेऊन आपण चांगदेव मंदिरास भेट देऊ शकतो. या मंदिराची सखोल माहिती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूबवरच्या चांगदेव मंदिराच्या भटकंतीचा व्हिडिओ पाहावा.